मनामध्ये कुठलं काम ऐवजलं आणि ते नाही झालं ना तर इतका मूड खराब होऊन जातो ना, ते काय ते तुम्हाला पुढे सांगते. त्याच्या अगोदर ना 2-3 दिवसासाठी आम्ही गावी चाललेलो रक्षाबंधनसाठी. तर इथे तनीची पण सुट्टी होती 2-3 दिवस. तर नाश्त्यामध्ये आज उपीट, सँडविच आणि शाबू बनवून घेतलेलं. तनीच्या पप्पांचा उपवास होता तर त्यांना शाबू बनवलेलं. सगळं डबं वगैरे पॅक करून घेतलं, बॅगा वगैरे पॅक करून घेतलं आणि इतकं मस्त वाटत होतं ना गावाकडे जायचं म्हटलं ना तर एकदम मूड असा फ्रेश होऊन जातो. तर छान असं पार्किंगमध्ये गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर ना मग घरी जायला निघालेलो आणि रस्त्यामध्ये बघा इतकं डोंगरामध्ये हिरवळ होती ना, पावसामुळे जिकडं तिकडं बघेल तिकडे हिरवं होतं. तर नारायणपूरमध्ये आल्यानंतर ना आज पौर्णिमा होती, रक्षाबंधन होतं, त्यामुळे खूप अशी गर्दी होती. तर बाहेरूनच आम्ही दर्शन घेतलं आणि परत आम्ही घराकडे जायला निघालो. 3 कामं आयोजन गेलेलो, त्याच्यामधलं फक्त सुजललाच भेटणं झालं. रक्षाबंधन पण राहून गेलं आणि सासऱ्यांना बघायचं होतं ते पण राहून गेलं, कारण रस्त्यामध्येच फोन आला की चुलत सासरे आजारी होते, ते एक्सपायर झाले म्हणून. तर दोन्ही कामं पण सगळीच मूड ऑफ करून गेले. तर कसा वाटला मिनी ब्लॉग? आवडला असेल तर लाईक.